दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वारीला पंढरपूरकडे मोठ्या संख्येने वारकरी आणि इतर भाविकांची गर्दी होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पंढरपूर आषाढी वारीचे संपूर्ण वेळापत्रक या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. आणि मित्रांनो, माझ्या या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा व्हिडिओ. Let's go. Ashadhi Ekadashi दरवर्षी वारकरी मंडळी पंढरपूरची वारी करतात, जी हिंदू आषाढ महिन्यातील 11वी चंद्र दिवस असते. ज्ञानेश्वर, तुकाराम अशा विविध संतांच्या पालख्या समाधीच्या स्थळावरून पंढरपूरला नेल्या जातात. त्याचबरोबर रिंगण हे मिरवणुकीचे मुख्य आकर्षक मानले जाते. आळंदी देवस्थानच्या श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान समितीने संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी पालखी 2024चे वेळापत्रक जाहीर केले आहे. 29 जून 2024 ज्येष्ठ वद्य अष्टमी रोजी पालखी यात्रा पंढरपूरच्या दिशेने निघेल. 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला पोहोचण्यापूर्वी सोहळा अनेक मुक्काम करेल. यात्रेचा पहिला मुक्काम आळंदीतील दर्शन मंडप बिल्डिंग येथे होईल. तसेच पालखी यात्रा 30 जून रोजी पुणे मुक्कामाकडे रवाना होणार असून 1 जुलैपर्यंत मुक्काम करेल. त्यानुसार 2 जुलै रोजी मिरवणूक सासवडकडे रवाना होईल. तेथे 3 जुलैपर्यंत मुक्काम असेल. पालखी सोहळ्याचे मुक्काम पुढीलप्रमाणे आहेत. जेजुरी 4 जुलै, वाल्हे 5 जुलै, लोणंद 6 ते 7 जुलै, तरडगाव 8 जुलै, फलटण 9 जुलै, बरड 10 जुलै, ताटेपुते 11 जुलै, माळशिरस 12 जुलै, वेळापूर 13 जुलै, भंडी शेगाव 14 जुलै, पाखरी 15 जुलै, पंढरपूर 16 जुलै. ही मिरवणूक 20 जुलैपर्यंत पंढरपुरात मुक्काम करून 21 तारखेला आळंदीकडे परतीचा प्रवास करेल. रिंगण हे मिरवणुकीचे मुख्य आकर्षण आहे. रिंगण म्हणजे वर्तुळ ही अशी घटना आहे जिथे संतांची पालखी मध्यभागी असते, तर वारकरी भजन सारखी भक्तिगीते सादर करण्यासाठी त्यांच्या भोवती जमतात. माऊलीचा अश्व नावाचा पवित्र घोडा जो संतांचा आत्मा घेऊन जातो असे म्हटले जाते, ते रिंगणभोवती धावते.
ज्ञानेश्वर महाराज पालखी 2024 रिंगण चे वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. पहिले रिंगण 8 जुलै चांदोबा लिंबा. पहिली फेरी रिंगण 12 जुलै पुरंदवडे. दुसरी फेरी रिंगण 13 जुलै कुडूस फाटा. तिसरे रिंगण संत सोपानदेवाच्या मिरवणुकीची भेट 14 जुलै. चौथे रिंगण बाजीरावजी मिरवणूक दुसरे स्थानी 15 जुलै. तिसरे स्थायी रिंगण पादुका 16 जुलै. इतर महत्त्वाच्या तारखा: नीरा स्नान 6 जुलै, बंधू भेट 14 जुलै. 20 जुलैपर्यंत मिरवणूक पंढरपुरात राहणार आहे. 21 जुलै रोजी चंद्रभागा नदी, गोपाळपूर काला आणि श्री रुक्मिणी भेट येथे पवित्र स्नान करून सोहळा परत येईल आणि पादुकाजवळ मुक्काम करेल. परतीचा मुक्काम आणि प्रवासाच्या तारखा पुढीलप्रमाणे आहे. वाखरी 21 जुलै, बेळापूर 22 जुलै, नाटेपुते 23 जुलै, फलटण 24 जुलै, पदेगाव 25 जुलै, वाल्हे नीरास्नान 26 जुलै, सासवड 27 जुलै, हडपसर 28 जुलै, पुणे भवानीपेठ 29 जुलै, आळंदी 30 जुलै. 31 जुलै रोजी आळंदीभोवती प्रदक्षिणाचे समारोप सोहळा होणार आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. जर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय माऊली.